नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय लहूजी, जय अण्णाभाऊ, जय भारत. Prabuddha Sathe official YouTube चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आत्तापर्यंत आजपर्यंत माझ्या ह्या प्रबुद्ध ऑफिशियल यूट्यूब चॅनेल नव्हे तर माझ्या ह्या प्रबोधनाच्या चळवळीचं आपण जोरदार सहर्ष स्वागत केलेलं आहे, समर्थन दिलेलं आहे. त्यासाठी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. ज्यांनी या Prabuddha Sathe official YouTube चॅनेलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं, ज्यांनी कमेंट करतात, ज्यांनी शेअर केलं आहे, त्यांचंही मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. आणि ज्यांनी आत्तापर्यंत या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी ते करावं अशा प्रकारचं नम्र आव्हान करतो. आज मी बोलण्यासाठी विषय अत्यंत महत्त्वाचा विषय घेतलेला आहे की बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज असावा. बौद्ध आणि मातंग एक केवळ एकत्र यावं असं नाही, तर बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज असावा हा माझ्या जिव्हाळ्याचा विषय आहे. म्हणजेच व्यवस्थेनं ज्यांना अधिक छळलं ते तत्कालीन महारमांग यांचा, म्हणजे तत्कालीन महारमांग यांचा एकच प्रबुद्ध समाज असावा हा माझ्या जिव्हाळ्याचा विषय आहे. ब्राह्मणी धर्म व्यवस्थेनं, जातीवादी व्यवस्थेनं, मनुवादी व्यवस्थेनं, हिंदुत्वाच्या आड दडलेल्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेनं ज्यांना अधिक छळलं, जे व्यवस्थेच्या बाहेर आहेत, ते एकमेकाच्या शेजारी आहेत, ते सख्खे भाव आहे, व्यवस्थेनं ज्यांना अधिक छळले तेच ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधात अधिक नेटानं आणि जोमाने लढू शकतात. म्हणून ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधात नेटानं लढण्यासाठी तत्कालीन महार मांग म्हणजे आजचा बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज असावा. व्यवस्था परिवर्तनाची चळवळ जर गतिमान आणि मजबूत करायचं असेल तर ब्राह्मणी धर्म व्यवस्थेनं छळले अधिक छळले हे दोन सख्खे भाव असणारे बौद्ध आणि मातंग हे दोन्ही सख्खे भाव तरी एकत्र यावे, त्यांचा एकच प्रबुद्ध समाज बनावा हा माझा जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि ह्या दोघांचा एकच समाज बनला तर जाती अंत्याची चळवळ मजबूत होऊन ब्राह्मणी व्यवस्था नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. हा क्रांतीचं चक्र हा गतिमान झाल्याशिवाय राहणार नाही. हा आशावाद आहे, हा आशावाद व्यक्त करतो. बौद्ध आणि मातंग हा जो विषय आहे याच्यामध्ये हा तेढ निर्माण करणारा विषय नाही. ज्यांनी या दोन्ही समाजामध्ये भांडणं लावून प्रस्थापिताचे दलाल, RSSचे चमचे, समरसता मंचचे चमचे, दलाल, भडवे लोक ह्या दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा, यांच्यामध्ये भांडणं लावून करण्याचा, स्वतःचा स्वार्थ साधण्याचा आणि प्रस्थापिताची सुपारी घेऊन या दोन्ही समाजामध्ये भांडणं आणि सातत्यानं तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. खरं तर ह्या दोन्ही समाजाचा एकच समाज बनवून व्यवस्था परिवर्तनाची चळवळ मजबूत करायचं सोडून या दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं जातं. आणि म्हणून ह्या ज्या बौद्ध आणि मातंग यांच्यामध्ये भेदभाव निर्माण करणं, बौद्ध आणि मातंग, विशेषतः मातंग समाजाला आंबेडकर चळवळीपासून जाणीवपूर्वक दूर दूर ठेवण्याचा आणि बौद्ध आणि मातंग समाज यांच्यामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या ज्या काही व्यक्ती आहेत, ज्या काही संघटना आहेत, जे काही प्रस्थापिताचे दलाल आहेत, ते मातंग समाजाच्या हिताचे नाहीत, जे महापुरुषांचे सुद्धा होऊ शकत नाहीत, ते दोन्ही समाजाचे तर होऊ शकत नाही, तर ते मातंग समाजाच्या सुद्धा हिताचे होऊ शकत नाही. तर ह्या दोन्ही समाजांना जोडणाऱ्या संघटना आणि व्यक्ती आणि तो विचार, हा विचार हाच दोन्ही समाजाच्या हिताचा विचार असू शकतो. म्हणून हा विचार करणं गरजेचं आहे. एक लक्षात घ्या, हा केवळ दोन जातीचा विषय नाही. बौद्ध आणि मातंग ह्या दोन जातीपुरता हा विषय नाही, तर जाती अंताची चळवळीचा भक्कम पाया निर्माण करायचा असेल तर बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज निर्माण झाला पाहिजे आणि ह्या प्रबुद्ध समाजच बहुजन समाजाचं योग्य नेतृत्व करू शकतो. प्रबुद्ध समाजच बहुजन समाजाच्या सन्मानाचं, स्वाभिमानाचं आंदोलन आणि चळवळ चालवू शकतो. पण बहुजन समाजाच्या हितासाठी, हा बहुजन समाजाच्या हिताचा विषय आहे, हा दोन जातीचा नाही तर जाती अंताचा विषय आहे. बौद्ध आणि मातंगांनी एकजीव व्हावं हा दोन जातीपुरता, हा दोन जातीचा विषय नाही, तर जाती अंतातून जात विरहित बहुजन समाजाचा प्रबुद्ध समाज निर्माण करणाऱ्या जाती अंताचा भक्कम पाया म्हणून ह्या दोन जातीचा, दोन समूहाचा प्रबौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज बनावा, तो याच्यासाठी हे समजून घेणं गरजेचं आहे. कुणी जर समाज एकत्र आला, अरे सत्तेच्या उसण्या अवसनासाठी प्रस्थापिताच्या दारात भिकाऱ्यासारखं लाचारी म्हणून भिकेची झोळी घेऊन उभं राहण्यापेक्षा, कटोरा घेऊन उभं राहण्यापेक्षा, सत्तेच्या उसण्या तुकड्यासाठी, उसण्या अवसनाच्या तुकड्यासाठी प्रस्थापिताच्या दारात भिकाऱ्यासारखं उभं राहण्यापेक्षा बौद्ध आणि मातंगांनी एकमेकाच्या हातात हात देऊन, एकमेकाच्या घरी जाऊन, एकमेका एकत्र एकच समाज करा. प्रस्थापित राजकारण, प्रस्थापित तुमच्या दारामध्ये सत्तेची भीक मागताना उभं राहिलेले दिसेल, एवढी मोठी ताकद आहे. बौद्ध आणि मातंग यांचा एकच समाज झाला तर सत्तेची गाडी नाही मिळाली, तर सत्तेची नाडी मात्र तुमच्या हातात आल्याशिवाय राहणार नाही. एवढी मोठी ताकद आहे. क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद यांनी महारामांगाच्या दुःखावरती पहिलं भाष्य केलं, हे समजून घ्या. अरे, लहुजी वस्तादांचा गैरवापर करून बौद्ध आणि मातंगामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी लहुजी वस्तादाचा जो गैरवापर केलं, ही लहुजी वस्तादांच्या विचाराची खरी विटंबना आहे. खरं तर क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद साळवे यांनी महारामांगाचं एकच समाज बनावा ही पहिलं भाष्य केलं, पहिला प्रयत्न केलेला आहे. लहुजी वस्ताद आणि महारामांगाच्या दुःखावरचं पहिलं भाष्य मुक्ता साळवेंनाच्या निबंधातून ते व्यक्त झालं. मुक्त या देशाची पहिली विद्यार्थिनी मुक्ता साळवे यांनी जी महारामांगाच्या दुःखावरची पहिलं भाष्य केलं. आम्ही धर्म नसणारी माणसं, हिंदू धर्म आमचा धर्म नाही. या धर्म व्यवस्थेनं महारामांगाचा अत्यंत छळ केला. महारामांगाच्या दुःखावरचं निबंध लिहिताना, भाष्य करत असताना त्यांनी मुक्ता साळवेंना आपल्या चुलते असणाऱ्या क्रांतिरक्षक लहुजी वस्तादांचा सल्ला आणि मार्गदर्शन घेतला असणार ना. आणि मग ते मार्गदर्शन मागत घेत असताना लहुजी वस्ताद साळवे यांनी आपल्या पुतणीला महारामांगाच्या दुःखावरती निबंध लिहायला प्रोत्साहित केलं. म्हणजेच लहुजी वस्तादांनी महारमांगाच्या दुःखावरती, महारामांगाच्या संबंधाने आणि महारमांगाच्या एकीकरणाचं पहिला प्रयत्न आणि पहिलं भाष्य हे क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद साळवे यांनी केलं. हे मातंग बांधवांनी समजून घेणं गरजेचं आहे. नका प्रस्थापिताच्या दलाच्या नादी लागून स्वतःचं वाटोळं करू. RSS आणि समरसता मंच आणि प्रस्थापिताच्या दलाल चमच्याच्या नादी लागून आतापर्यंत मातंग समाजाचं प्रचंड वाटोळ झालं, न भरून येणारं वाटोळ झालेलं आहे. आता ह्या दलालाच्या संघटनेच्या नादी लागून नका आपल्या लेकर भावी पिढीचं आणि स्वतःचं वाटोळ करू, हे समजून घ्या. आणि जर प्रस्थापिताच्या दलालाचं ऐकायचं, आंबेडकरवादी परिवर्तनवादी नेतृत्व आणि संघटनेचा विचार मातंग समाजानं स्वीकारला नाही आणि प्रस्थापिताच्या दलालाच्या प्रचाराला, अपप्रचाराला, गैरसमजाला बळी पडायचं आणि मग स्वतःचं वाटोळ झाल्यानंतर मग आंबेडकरी समाजाच्या, बौद्ध समाजाच्या नावानं बोटं बोडण्याचं याला काय अर्थ आहे? आणि म्हणून प्रस्थापिताच्या क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद आणि महारामांग यांचा एक समाज असा हा पहिला प्रयत्न केलेला आहे. याच्यासाठी महारामांगाच्या दुःखावरचं भाष्य या आपल्या पुतणीच्या मार्फत निबंध लिहिलेला आहे. त्याच पद्धतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महारमांग यांच्या परिषदा घेतल्या. त्या महारमांग वतनदार परिषदा महाराष्ट्रात किती अनेक ठिकाणी घेतल्या गेल्या.
आणि जर 12 आण्याचा जर मातंग समाज पुढे येत असेल तर 16 आण्याचा महार समाजाचा माणूस मी मागं घ्यायला तयार आहे. महार मांग यांचा महार समाजाबरोबरच मातंग समाजसुद्धा हा माझा समाज आहे. महार मांग यांचा एकच समाज असावा हा माझ्या जिव्हाळ्याचा विषय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका होती. या दोन्ही समाजाला जोडण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी प्रचंड प्रयत्न केला आहे. अरे स्वतः मला जर एखादी मुलगी असती तर मी महार मातंग समाजाच्या घरी दिली असती. बाबासाहेब आंबेडकरासारखं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इतकं मातंग समाजावरच सगळ्यात जास्त उपकार जर कुणी केला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, याची जाणीव ठेवली पाहिजे, लक्षात घ्या. म्हणून पुढं अण्णा लोकशाहीर साहित्यरत्न, जगविख्यात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी सुद्धा आपल्या सापळा ह्या कथेमध्ये महारमांग जर एकत्र आले तर जाती व्यवस्थेनं छळले आले, महारमांग जर एकत्र आले तर गावातील जातीवाद या गावाच्या मातीतच गाडला जाऊ शकतो. हा धम्मक्रांतीला पाठिंबा देणारा सापळा ही कथा लिहिली. अण्णाभाऊ साठेने सुद्धा हा दोन्ही समाज एकत्र या. म्हणजे आमच्या क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद असेल, मुक्ता साळवे असतील, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, यांनी या दोन्ही समाजाला जोडण्याचा विचार आणि संदेश दिलाय, तोडण्याचा विचार दिला नाही, जोडण्याचा विचार दिलाय. आणि या महापुरुषांच्या नावाखाली ह्या दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या ज्या संघटना असतील, ज्या व्यक्ती असतील, ते महापुरुषांच्या आणि समाजाच्या असू शकत नाही. आपल्या महापुरुषानं क्रांतिरक्षक लहुजी वस्तादापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि ह्या दोन्ही समाजाला जोडण्याचा विचार आणि चळवळ आणि संदेश दिलेला आहे. या दोन्ही समाजाचा विचार घेण्या समाजाला जोडण्याचा प्रयत्न करायचा आणि या प्रयत्नातून जातीअंताची चळवळ उभा करायची आहे, मजबूत करायची आहे. मातंग समाजाच्या परिवर्तनावर माझा विश्वास आणि श्रद्धा आहे. आणि म्हणून याच्या पुढं मनुवाद्याची माती, ब्राह्मणवाद्यांची माती, हिंदुत्वाच्या आड झालेल्या समरसताना RSS वाद्यांची, मनुवाद्यांची माती ही मातंग समाजाच्याच हातून होणार. यासाठी मातंग समाजाचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज बनावा तर जात्यांताची चळवळ मजबूत होईल. आणि दुसरं अत्यंत महत्त्वाचं या ठिकाणी व्यवस्थेनं ज्यांना अधिक चळ्या, आम्ही बौद्ध आणि महार आणि मातंग हे पूर्वीचे बौद्धच, हिंदू धर्म व्यवस्थेनं त्यांना अस्पृश्यते चटके दिले. जाती व्यवस्थेचे अस्पृश्यते अधिक चटके मातंग आणि महार समाजाला भोगावे लागले. आणि म्हणून पूर्वीचे बौद्ध असणारे महार मांग यांचा एक प्रबुद्ध समाज बनला. तर यांच्यामध्ये आत्ता ह्या एकत्र येण्यासाठी भेटीवर होणं गरजेचं आहे. आज कित्येक महाराष्ट्रातील मातंग समाज, कित्येक बौद्ध धम्म क्रांतीची चळवळ आज मातंग समाज चालवतोय, भले त्याची संख्या कमी असेल, मातंग समाज बौद्ध धर्मात आल्यानंतर पूर्वीचा आमचा महार बांधव बौद्ध झालेला आहे आणि मातंग समाज बौद्ध धर्मात आल्यानंतर तुम्ही बौद्ध आणि आम्ही बौद्ध याच्यामध्ये मानवी व्यवहार प्रस्थापित होणं गरजेचं आहे. या बौद्ध आणि मातंगामध्ये बेटी व्यवहार होणं गरजेचं आहे. आणि बेटी व्यवहार होत नसेल तर मग तुम्हीही महार आणि आम्हीही मांग, कुठं आहे बौद्ध? आणि म्हणून तुमच्या आणि बौद्ध धम्म स्वीकारलेले पूर्वाश्रमीचे मातंग आणि पूर्वाश्रमीचे महार जर धम्मक्रांतीतून जर बौद्ध झाले असेल, दोन्ही बौद्ध असेल तर दोन्ही बौद्ध असणाऱ्या या दोन्ही बौद्ध असणाऱ्या म्हणजे बेटी व्यवहार होणं गरजेचं आहे. बौद्ध आणि मातंग समाजामध्ये बेटी व्यवहार होणं गरजेचं आहे, तर याच्यामध्ये यांचा एकच समाज बनेल. आज कित्येक चर्मकार समाज, आज आदिवासी समाज, आज ओबीसी समाज, आज मराठा समाज, आज धनगर समाज, आज बहुजन समाज बौद्ध धम्माकडे मोठ्या आशीर्वादानं पाहतो आहे. त्यांच्यामध्ये जर आतमध्ये आल्या तर त्यांच्यामध्ये त्यांच्याशी भेटी व्यवहार, मानवी व्यवहार प्रस्थापित होणं गरजेचं आहे ना. कारण हिंदू धर्मात जात आहे, बौद्ध धर्मात जात नाही. आणि म्हणून जाती अंताची चळवळ मजबूत करायचं असेल तर बहुजन बौद्ध धर्मात येणाऱ्या लोकांशी आमचा भेटी व्यवहार होणं अत्यंत गरजेचं आणि त्यासाठी सुद्धा अभियान चालवावं लागेल. आज कित्येक मातंग समाज म्हणतात की आज आमची बौद्ध धर्म स्वीकारण्याची आमची खूप इच्छा आहे, पण का आहे माझ्या मुलाचं लग्न आहे, माझ्या मुलीचं लग्न आहे. म्हणजे बौद्ध धर्मात आल्यानंतर मुला मुलींच्या लग्नाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. हे मातंगाबरोबरच इतर ओबीसी बहुजन समाजाच्या मनामध्ये असणारी भीती, असणारी शंका, असणारे गैरसमज हे दूर करणं गरजेचं आहे. की बौद्ध धर्म समूहानं जर आपण प्रवेश बौद्ध धर्माचा स्वीकार केला, घर वापसी केली तर आपल्यामध्ये बौद्ध भेटीवर होऊ शकतो. आणि म्हणून मी जाणीवपूर्वक महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये पूर्वाश्रमीचे महार आणि मातंग हे बौद्ध धर्मी झाल्यानंतर बौद्ध आणि मातंगामध्ये मी जाणीवपूर्वक कितीतरी विवाह घडवून आणलेत, विवाह होत आहेत. आता पहिल्यासारखी परिस्थिती राहिलेली नाही. आणि म्हणून एक लक्षात आहे की त्यांच्या मनात की आम्ही इच्छा खूप आहे की बाबा मी आता आम्हाला बौद्ध धर्म स्वीकारायचा आहे, खूप इच्छा आहे, पण मुलामुलीचे लग्नाचे प्रश्न निर्माण होतील ही त्यांना वाटणारी भीती, ही मनातील भीती दूर घेत केली पाहिजे. माझा जो जे मूळचे जो 14 ऑक्टोबर 1956च्या धम्मक्रांतीतून जे महार बौद्ध झाले त्या बौद्धावरती ही ऐतिहासिक जबाबदारी आहे की इतर बहुजन समाजा, बौद्ध धर्मात येणारे बहुजन समाजाबरोबर, मातंगाबरोबर, चर्मकाराबरोबर, बहुजन समाजाबरोबर बेटी व्यवहार करणं गरजेचं आहे. तर धम्मक्रांतीची चळवळ ही गतिमान होईल आणि प्रबुद्ध भारताच्या पुनर्निर्माणाची चळवळ ही गतिमान करायचं असेल तर बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज बनला पाहिजे, त्याच्यासाठी काम केलं पाहिजे, त्याच्यासाठी जाणीवपूर्वक काम केलं पाहिजे. आणि म्हणूनच लवकरच महाराष्ट्रामध्ये मी विविध ठिकाणी बौद्ध आणि मातंग बंधुभाव परिषदेचं आयोजन लवकरच करत आहे.